kolhapur आतील सम्राटनगर परिसरात झालेल्या जबरी चोरीच्या प्रकरणाचा तपास अवघ्या बारा तासात उलगडून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दोन आरोपींना अटक केली आहे. पन्नास लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपींकडून पोलिसांनी चारशे चाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने व पंच्याहत्तर हजार रुपये रोख असा एकूण पन्नास लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. पोलिसांनी अवघ्या काही तासातच तपासाची चक्र फिरवत गोकुळ शिरगाव परिसरातून बेळगाव जिल्ह्यातील हंचनाळ तालुका चिकोडी येथील प्रकाश दत्तात्रय चौगुले वयवर्ष बत्तीस आणि kolhapurातील यादवनगर डवरी वसाहतीतील अमित विश्वनाथ शिंदे वयवर्ष तीस यांना अटक केली आहे. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. गुरुवारी दुपारी सम्राटनगर येथे चोरीची घटना घडली होती. राजीव पाटील यांनी याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. मिळालेल्या माहितीनुसार आरोपींनी तीन महिन्यांपासून ही चोरी करण्याची आखणी केली होती. प्रकाश चौगुले हा सहा वर्षांपासून फिर्यादीच्या कुटुंबासोबत ड्रायव्हर म्हणून काम करत होता. त्यानेच आपल्या साथीदारासह चोरीचा संपूर्ण कट रचून चोरी केली, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, पोलीस अंमलदार सुरेश पाटील, वैभव पाटील, प्रदीप पाटील, विनोद कांबळे यांनी केली. या कारवाईमुळे पोलिसांच्या जलद तपास क्षमतेचे पुन्हा एकदा दर्शन घडलं.